नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुम्ही भारतीय आहात, गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजनांचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे तर हे 7 कार्ड असे सांगणार आहे की जे तुम्हाला गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजनांचे फायदे देणार आहेत. जसे की पेन्शन स्कीम, तर यावेळी कामगार आहेत त्यांना दर महिन्याला पैसे मिळतात, डायरेक्ट DBTद्वारे डायरेक्ट पैसे जमा होतात. तुम्ही विद्यार्थी असाल, हेल्थसाठी भरपूर सारे कार्ड आहेत, अनेक जणांना त्याबद्दल माहिती नाही. आज मी तुम्हाला 7 कार्डबद्दल माहिती देणार आहे. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर हे 7 कार्ड तुम्ही नक्की काढणार आहात, कारण की त्याचा भरपूर गव्हर्नमेंटच्या वेगवेगळ्या योजना आणत असतं, पण अनेक जण ते आता योजनेबद्दल माहीत नसते आणि त्याचा फायदा आपल्याला घेता येत नाही. जेव्हा आपल्याला गरज पडते तेव्हा या कार्डाला गेले तर ते मिळत नाही आणि त्यामुळे जर तुम्ही काढून ठेवता तर तुम्हाला नक्की फायदा होणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघता डिटेलमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर बघूया डिटेलमध्ये. हो तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं कार्ड जर तुम्ही शेतकरी असाल तर नक्की तुमच्याकडं असलं पाहिजे. किसान कार्ड, ज्यामध्ये शेतकऱ्यांना वेगवेगळे बेनिफिट दिले जातात, तसे किसान कार्ड हे प्रामुख्याने क्षेत्रांसाठी डिझाईन केलेले सरकारी लाभ मिळवण्यासाठी एक महत्त्वाचे साधन आहे. हे कार्ड शेतकऱ्यांना आधार क्रमांकाशी डायरेक्ट जोडलेले असतात, त्यामुळे पैसे डायरेक्ट तुमच्या बँक खात्यामध्ये मिळत असतात. जसं की तुम्ही बघू शकता, शेतकरी कार्ड यांचे आधार कार्डशी जोडलेले असल्यामुळे जमिनीची नोंदणी आहे, तुम्हाला किती जमीन आहे या काय ती सगळी माहिती या कार्डमध्ये असते. पीक माहिती झाली, तसेच दर संबंधी डिटेल्स तुम्ही या कार्डवर बघू शकता, तिथे साठवलेले असतात. फायदे काय आहेत या कार्डचे जाणून घेऊयात. काय आहेत या किसान क्रेडिट कार्डचे? PM किसान सन्मान निधी योजनेसारखी गव्हर्नमेंट योजना आहे, त्याचा फायदा तुम्हाला मिळतो. डायरेक्ट बँक खात्यामध्ये तुम्हाला पैसे मिळतात आणि त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचं, शेतकरी आहेत म्हणजे त्यांना कर्ज घ्यायचंच, त्यासाठी देखील या कार्डचा वापर करू शकता. आणि एक महत्त्वाचा पॉईंट म्हणजे पिकांचे काही नुकसान जरी झाले तरी या कार्डद्वारे नुकसान भरपाई मिळू शकते. त्यामुळे महत्त्वाचं कार्ड आहे. जे पण शेतकरी पुत्र असेल तुमच्या, नक्की त्यांच्यापर्यंत शेअर करा. त्यानंतर दुसरं कार्ड आहे ABC card. ABC card तुम्ही बघू शकता, हे कार्ड शिक्षण मंत्रालय त्यांनी सादर केलेलं आहे. ते सर्व विद्यार्थ्यांसाठी आवश्यक आहे. तुम्ही जर एक विद्यार्थी असाल किंवा तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणी विद्यार्थी असेल तर त्याला नक्की शेअर करा, कारण की तुम्ही देऊ शकता. हे कार्ड शैक्षणिक कामगिरीला मोगावा घेण्यास मदत करते. म्हणजे दहावीत किती मार्क होते, बारावीत किती होते, त्यानंतर तुम्ही कॉलेजला गेलात, तो सगळा डाटा तुमच्या कार्डमध्ये स्टोअर राहतो आणि या शिक्षणासंबंधित विविध फायदे तुम्ही या कार्डद्वारे घेऊ शकता. जसं की ऑनलाईन अभ्यासक्रम, विद्यापीठामध्ये नावनोंदणी करतात तेव्हा किती मार्क्स पडले ते ते नोंदले जातात आणि ज्याद्वारे तुम्ही अंतिम निकाल असो किंवा त्यामध्ये सुद्धा काही मार्क्स वाढवून मिळतात. त्यामुळे एक चांगली गोष्ट आहे मित्रांनो. प्लस तुम्हाला विद्यालयात जे ट्रान्सफर करायचे आहेत ते सगळे डिटेल त्या कार्डमध्ये असतात शिक्षण मंत्रालयाद्वारे, त्यामुळे तुम्हाला ती प्रोसेस करणं अगदी सोपं जातं. त्यानंतर तिसरं आणि महत्त्वाचं कार्ड म्हणजे श्रमिक कार्ड. या कार्डला अनेकजण ई श्रम कार्ड, पण ई श्रम कार्ड वेगळे, श्रमिक कार्ड वेगळं आहे. याचे फायदे जाणून घेऊया. बघा मित्रांनो, श्रमिक कार्ड वेगवेगळ्या उद्देशाने काम करतात. विशेषतः विविध कामगार क्षेत्रात गुंतलेले कामगार आहेत त्यांच्यासाठी फायदेशीर आहे. या कार्डद्वारे कामगारांना शिक्षणासाठी, लग्नासाठी आर्थिक मदत मिळू शकते. त्यामुळे जर तुम्ही अशा कामगारांमध्ये येतात तर तुम्ही नक्की हे कार्ड काढून घ्या, कारण पुढे जाऊन शिक्षण करायचं आहे किंवा लग्न करायचं आहे त्यासाठी आर्थिक तुम्हाला मदत मिळणार आहे. या कार्डाची तुम्हाला फायदा होणार आहे. अजून एक महत्त्वाचे कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत कार्ड. जी योजना आहे त्यामध्ये सुद्धा तुम्हाला प्रवेश दिला जातो. त्यामुळे वेगवेगळे उपचार आहे ते घेण्यासाठी तुम्हाला मदत मिळते. त्यानंतर चौथा आणि महत्त्वाचा कार्ड म्हणजे अभय कार्ड. अभय कार्ड म्हणजे आयुष्यमान भारत हेल्थ अकाउंट किंवा कार्ड. हे कार्ड इतकं फायदेशीर आहे कारण की आयुष्यमान भारत डिजिटल मिशनचा एक भाग आहे आणि त्या उद्देशाने जे पण आरोग्य नोंदणी आहे जी डिजिटल पद्धतीने केली जाते. म्हणजे तुम्ही या योजनेचा समजा एक कार्ड काढलं, एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले, तुम्ही 2019ला ॲडमिट झाले होते तेव्हाही कोणते उपचार करण्यात आले होते, 2022मध्ये करण्यात येणारे उपचार त्याचे देखील डिटेल्स तिथे असतात. त्यामुळे कुठलेही डिटेल्स पण तुम्ही एखादी फाईल होऊन गेली तर एखाद्या डॉक्टरला पूर्ण डिटेल्स तिथे असतात. त्यानंतर जे कार्ड आहे ते सर्व नागरिकांसाठी महत्त्वाचं आहे. तुम्ही कुठे आज शहरातली खेळती तुम्ही आज कुठेही आहात, शहरातले आहात, खेडेगावातले आहात, आज सगळ्यांसाठी हे महत्त्वपूर्ण आहे, कारण हे आरोग्य नोंदणी सध्या डिजिटल पद्धतीने संग्रहित होत आहे. त्यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे रुग्णानुभूत कागदपत्रे, रुग्णांना भौतिक कागदपत्रे सांभाळण्याची गरजही नाही, कारण डिजिटल माहिती गोळा झालेली आहे. तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये गेला, तुम्हाला अर्जंट भरती होत आहेत, तुमच्याकडे ती फाईल नाही, या कार्डद्वारे तुम्ही ॲक्सेस देऊ शकता. तुमची हिस्ट्री काय आहे, मी माझे कुठले कुठले ऑपरेशन झाले आहे, तिथे सगळं दिसतं. त्यानंतर पाचवं आणि महत्त्वाचं कार्ड म्हणजे Ayushman Bharat golden card. Ayushman Bharat golden card हे व्यापक आरोग्य कव्हरेज देण्यासाठी प्रसिद्ध आहे, कारण ही कार्ड सरकारी खाजगी रुग्णालयांमध्ये आरोग्यसेवा देण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. कारण अनेकजण हेल्थ इन्शुरन्स, लाईफ कवर हे इन्शुरन्स वगैरे नाही. मग अशा वेळेला काय होतं, समजा एखादा आजार डिटेक्ट झाला, कॅन्सर वगैरे, सरकार कुठलाही आजार डिटेक्ट झाला, जे हॉस्पिटलमध्ये आपण ॲडमिट होतो ते 1.5 लाख, 2 लाख, 5 लाख असा भरपूर सारा खर्च होतो. अनेक जणांना शेती गहाण ठेवावी लागते आणि शेती गहाण ठेवावी लागते, त्यासाठी ही कार्ड खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर सहावं आणि महत्त्वाचं कार्ड म्हणजे ई श्रम कार्ड. ई श्रम कार्ड हे असंघटित क्षेत्रातील काम करण्यासाठी डिझाईन केलेले आहे, जे त्यांना विविध सरकारी योजनांमध्ये प्रवेश मिळण्यास मदत करते, जसा रोजगाराचा लाभ. हे केंद्रीकृत डेटा सेबलद्वारे पेन्शन योजना आणि नोकरीच्याही संधी प्रवेश उपलब्ध करून देतात. मित्रांनो, जर आपल्याला कुठं नोकरी वगैरे करायचं तर ई श्रम कार्ड आपण वापरून नोकरीसाठी अर्ज देखील करू शकतो. या कार्डद्वारे काही आर्थिक मदतसुद्धा आपल्याला मिळते, ते बघूया. आर्थिक सहाय्य, कामगार त्यांची आर्थिक सुरक्षा वाढवून दरमहा 3000पर्यंत निवृत्ती वेतन घेऊ शकतात. बघा मित्रांनो, या कार्डद्वारे आपल्याला 3000 रुपयेसुद्धा मिळू शकतात. नंतर सातवं आणि महत्त्वाचं कार्ड म्हणजे श्रमयोगी मानधन कार्ड. हे कार्ड 18 ते 40 वयोगटातील कामगारांना पेन्शन देण्यासाठी, त्यांना नंतरच्या वर्षात आर्थिक सहाय्य देण्यासाठी आहे. पेन्शन योजना बघूया मित्रांनो या कार्डची. वयाची 60 वर्षे पूर्ण झाले.